थोरगव्हाण ग्रामपंचायतीच्या सदस्यांचे उपोषण तिसऱ्या दिवशीही सुरूच, चौकशी अहवाल अद्याप गुलदस्त्यात. रावेर थोरगव्हाण ग्रामपंचायतीतील सदस्य सचिन चौधरी यांचे उपोषण आज तिसऱ्या दिवशीही सुरूच आहे. त्यांनी जून महिन्यात ग्रामपंचायतीतील अनियमितता व गैरकारभाराच्या विरोधात उपोषण केले होते. त्यावेळी गटविकास अधिकाऱ्यांनी सात दिवसात चौकशी अहवाल सादर करण्याचे लेखी आश्वासन दिले होते. मात्र आज दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस असूनही चौकशी अहवाल अद्यापही गुलदस्त्यात आहे. गटविकास अधिकारी दोन दिवसांपासून रजेवर आहेत. चौकशी समितीने काय काम केले? अहवाल तयार झाला नसेल तर इतका वेळ का? अहवाल द्यायला उशीर होण्यामागे कोणाचा राजकीय दबाव तर नाही ना? अशा अनेक प्रश्नांनी ग्रामस्थांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. ग्रामपंचायत सदस्यांच्या तक्रारीवर तातडीने कारवाई होऊ नये यासाठी स्थानिक लोकप्रतिनिधींचा हस्तक्षेप आहे का, असा संशय नागरिक व्यक्त करत आहेत. उपोषणकर्त्यांना न्याय मिळेल का? चौकशी अहवाल कधी सादर होणार? जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल या प्रकरणात काय भूमिका घेणार याकडे संपूर्ण रावेर तालुक्याचे लक्ष संपूर्ण रावेर जिल्ह्याचे तसेच तालुक्याचे लक्ष लागले आहे. S nine T V Jalgaon जिल्हा प्रतिनिधी विलास सावकारे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.